हो, ही रांगोळी आपल्या आवडीनुसार कुठेही ठेवू शकतो. मांडायचा मोडायचा तर प्रश्नच नसतो. विशेषच आहे ना. या रांगोळीमध्ये वेळेची, पैशाची म्हणजेच रांगोळीचीही बचत होते व किती दिवसही ही रांगोळी मोडत नाही. नवरात्र, दसरा, दिवाळी, अनेक सणवार, पूजा आपल्या हिंदू धर्मामध्ये असतात. या सर्व उत्सवात नवलात टाकणारी पाण्याखालची रांगोळी आमच्या सणाला आवर्जून काढली जाते. हा रांगोळी प्रकार जेव्हा फक्त पेपर, रेडिओ आणि एकमेकाच्या सांगण्यानुसार तेव्हा बऱ्याच गोष्टी माहिती व्हायच्या, तेव्हाच शिकल्या जायच्या. आता यूट्यूब, गुगल हे आपले महागुरू झालेत. परंपरेने चालत आलेली रांगोळी आम्ही काढली, आमच्या मुलींनीही ती परंपरा जपली. रांग माझ्या गोड यूट्यूब परिवाराचे माझ्या चॅनलमध्ये सुस्वागत. रांगोळी काढण्याची पद्धत खूप सोपी आहे. याची संपूर्ण कृती चला दुसऱ्या लगेच short व्हिडिओमध्ये अक्षय कर्मयोगिनी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पाहूया. धन्यवाद.